विषयावर मुख्यमंत्र्यांसोबत त्यांची बैठक झाली.
हम्म, हम्म.
या बैठकीमध्ये नेमकं काय झालंय याची स्पष्टता महत्त्वाची आहे, कारण राजीनामा जरी द्यायचा असेल तरी तो राजीनामा मुख्यमंत्री आणि त्यांच्या माध्यमातून राज्यपालांकडे जाऊ शकतो, त्यानंतरच तो मंजूर होऊ शकतो.
हो.
पण एक मात्र निश्चित की आजचा दिवस राजकीय घडामोडींनी अत्यंत महत्त्वाचा गाजला आणि धनंजय मुंडे यांच्या राजकीय भविष्यावर.
हम्म, हम्म. अगदी बरोबर आहे. खूप महत्त्वाच्या घडामोडी आजच्या दिवसात घडलेल्या आहेत. ती राजीनामा दिल्याचं कळतंय, सूत्रांची माहिती आहे. आता या राजीनाम्यावरती या तीन नेत्यांच्या बैठकीत निर्णय काय होतो याची उत्सुकता असेल. धन्यवाद प्रशांत सगळ्या माहितीबद्दल, अपडेट्सबद्दल. आणि आरोप झाल्यानंतर अजित पवारांनीही मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता आणि धनंजय मुंडेंनी सुद्धा नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा द्यावा अशी मागणी अंजली दमानी यांनी केली.
केले होते, तर निष्पक्ष चौकशी व्हावी म्हणून अजित पवारांनी देखील राजीनामा दिला होता, तडकाफडकी राजीनामा दिला होता. आणि आज जर ते म्हणत असतील की जोपर्यंत सिद्ध होणार नाही तोपर्यंत धनंजय मुंडे राजीनामा देणार नाही, तर हे अतिशय अतिशय चुकीचं आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा कुठच्याही परिस्थितीत.